हॅलो, हाय, नमस्कार सर्वांना सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. मी स्वामींना घेऊन हॉस्पिटलमध्ये आले होते तेव्हा मी शूट केलेला आहे. एकटीच होते स्वामी आणि मी एकटे आलो होतो. आई आणि चिव केंद्रात गेले होते आणि चिवचे आजोबा. स्वामींना खोकला आणि तापच आहे. ताप काय हटत नाही आहे आणि स्वामीचा खोकला आणि ताप झाला जास्त कालच्यापासून, कालच्या रात्रीपासून. त्याच्यामुळे मला काही व्हिडिओ शूट करता आलं नाही. आम्ही खूप लवकर गेलो होतो तिथे, पेशंट नव्हते. पहिला नंबर आमचाच लागलेला होता.
स्वामी.
पेशंट नंतर आले होते सातच्या नंतर.
स्वामी.
हे बघा, स्वामीला खोकला जास्त झालेला आहे. स्वामी माझ्या मांडीवर झोपलेला आहे. दवाखान्यात स्वच्छता होती खूप. दवाखान्याचा पण चांगला आहे. लगेच इफेक्ट पडला थोडा स्वामीला.
स्वामी. हम्म.
इथे मी स्वामींना नादवण्याचा प्रयत्न करते. स्वामी काय मस्ती करत होता, रडत होता.
स्वामी.
जायचं म्हणून तरी त्यांना नादवत होते.
स्वामी.
नादवताना हे केलेलं आहे, व्हिडिओ शूट केलेला आहे. बघा, घरी यायला किती उशीर झालेला आहे, रात्र झालेली आहे. घरी तिथून येऊन मग स्वयंपाक केला, भाकरी आणि भाजी. आई पण केंद्रातून आली होती तिथून. शिवला घेऊन गेले होते आई आणि अण्णा. शिवला घेऊन गेले होते आणि मध्येच गॅस संपला घरातला. गॅस लावला, छोटा होता भरलेला, एमर्जन्सीसाठी तो भरून ठेव भरून ठेवलेला आहे पाच किलोचा, तो लावला. मग स्वयंपाक करून घेतला. बघा किती वेळ झाला होता, खूप वेळ झाला, उशीर झाला होता यायला घरी. साडेआठ वाजले होते घरी यायला आम्हाला.
इथे मी चिऊचे आणि स्वामीचे फोटो टाकलेले आहे पुढे. व्हिडिओ शूट केलं नव्हतं म्हणून माझ्याकडे फोटो होते पहिलेचे, तेच फोटो टाकलेले आहेत चिऊचे आणि स्वामीचे. धन्यवाद ताईंनो. व्हिडिओ थोडा जरी देखील आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चांगले चांगले कमेंट लिहायला विसरू नका.